एखाद्या चित्रपटाच्या कथानकासारखी ही घटना. वडिलांसोबत गेलेला मुलगा अचानक गायब झाला आणि गाव सगळा शोध मोहिमेत सहभागी झाला. लहान मुलगा कुठे असेल, कोणी नेलं असेल त्याला, मुलासोबत काय झाले असेल का, या चिंतेने आई वडिलांसह गावकरीही चिंतेत पडलेले. काय घडलंय त्या मुलासोबत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पाडळी गावची ही घटना. तासगाव तालुक्याच्या दक्षिण टोकाला डोंगराच्या पायथ्याशी दोन हजार लोकसंख्येचं गाव असणाऱ्या पाडळीत शशिकांत पाटील या तरुण शेतकऱ्याचं एकत्रित कुटुंब राहतं. या कुटुंबात शशिकांत पाटील आणि त्यांच्या भावांची मिळून पाच लहान मोठी मुलं आहेत. गावालगतच असणाऱ्या शेतात हे कुटुंब राहतं. शेताजवळूनच ओढा गेलाय. हा ओढा सध्या भरून वाहतोय. नकळतपणे मुलं ओढ्याकडे जाऊ नयेत म्हणूनच अडीच वर्षाच्या चिमुकल्या शंभूला सोबत घेऊन शनिवारी शशिकांत पाटील काही अंतरावरील दुसऱ्या शेतात जनावरे घेऊन गेले होते. मात्र सायंकाळी शेतात खेळणारा शंभू अचानक गायब झाला. शंभू हरवल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी समजताच अख्खी पंचक्रोशी शंभूला शोधण्यासाठी धावून आली होती. नातेवाईकांसह शंभरहून अधिक गावकऱ्यांनी शोध मोहीम राबवली. अखेर रात्री पोलिसांना ही बातमी कळवण्यात आली. पोलिसांची पथकंही घटनास्थळी आली. आणखीन शोध मोहीम राबवण्यात आली, पण शंभूचा काही शोध लागला नाही. शंभू सापडत नाही म्हटल्यावर आईवडिलांच्या डोळ्यातून अश्रुधारा थांबेनात. शंभूच्या शोधात सर्वांनी रात्र जागून काढली. सकाळी पुन्हा गावकरी शोध मोहिमेत सहभागी झाले. पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांनी तर तळ ठोकला. श्वान पथकं मागवण्यात आली. सोमवारी पुन्हा शोध सुरू झाला. सांगलीतून जिल्हा पोलीस प्रमुख आले. रेस्क्यू पथक बोलवण्यात आलं. ओढ्यासह आजूबाजूच्या आठ ते दहा विहिरींचा तळ गाठून शंभूचा शोध घेतला. मनात चुकचुकणारी शंकेची पाल प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवत होती. सोमवारची रात्रही तशीच सर्वांची तळमळत गेली. शंभूचा काही शोध लागेना, त्यामुळे पाटील कुटुंबासह सगळेच जण चिंतेत होते. तब्बल दोन दिवस तीन रात्री शोध घेऊनही शंभूचा काही सुगावा लागेना. मात्र अनपेक्षितपणे तब्बल त्रेसष्ट तासांनंतर मंगळवारची सकाळ शंभूच्या कुटुंबियांना दिलासा देणारी ठरली. सकाळी आठ वाजता शंभू हरवलेल्या ठिकाणापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर ग्रामपंचायतीचे लिपिक नेताजी पाटील यांना तो दिसला. पाटील यांच्या शेताजवळच असणाऱ्या छोट्याशा म्हसोबा मंदिरात शंभू बसल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी प्रशासनासह कुटुंबियांना याची लगेच माहिती दिली. शंभूच्या वडिलांसह नातेवाईकांनी ही माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. वडिलांनी तर त्याला पाहताच पटकन कडेवर घेतलं. पोटच्या काळजाच्या तुकड्याची ताटातूट झालेल्या आईवडिलांना शंभू दिसताच त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू पाहून गावकऱ्यांनीही मग सुटकेचा निश्वास सोडला.
लोकमत डॉट कॉमसाठी सांगलीहून व्हिडिओ सौजन्य दत्ता पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.